नमस्कार. जीवन कौशल्यांच्या बाबत आपण सध्या माहिती घेत आहोत आणि त्यापैकी ताणतणाव व्यवस्थापनाचं कौशल्य कसं आत्मसात करायला पाहिजे किंवा ते का महत्त्वाचं आहे याच्याबद्दल आपण बोलत आहोत. मागच्या एपिसोडमध्ये आपण ताणतणाव व्यवस्थापन करण्याचे साधे सोपे मानसशास्त्रीय उपाय बघितलेले होते. हा एपिसोड आपण नक्की ऐकला असेल तर त्यावरची एक छोटी ॲक्टिव्हिटी, काही टास्क आज मी आत्ता आपल्याला सांगणार आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण असं बघितलं की ताणतणावांचं जर उत्कृष्ट व्यवस्थापन करायचं असेल तर काही बदल आपण स्वतःमध्ये करणं खूप आवश्यक असतं. आणि त्यामध्ये आपण बघितलं होतं की स्वतःचा स्वीकार करणं, भावना व्यक्त करणं, इतर लोकांना जसं आहे तसं स्वीकारणं, अशा अनेक गोष्टी आपण त्यामध्ये बघितलेल्या होत्या. तर आता मला तुम्हाला असं विचारायचं आहे की हा एपिसोड ऐकल्यानंतर असे काही स्वतःमध्ये करण्यासारखे बदल तुमच्या लक्षात आले आहेत का, आणि ते काय आहेत असं जर तुम्ही आमच्याबरोबर शेअर केलं तर आम्हाला खूप आनंद होईल. आणि म्हणजे याचा अर्थ तुम्ही स्वतःवर काम केलेलं आहे, स्वतःवर विचार केलेला आहे. कारण ताणतणावाचं व्यवस्थापन हे स्वतःचं स्वतःलाच करावं लागतं. कारण आरोग्य ही अशी एक गोष्ट आहे की जी आपण दुसऱ्यांकडून चोरून घेऊ शकत नाही किंवा दुसरं कोणीही आपलं आरोग्य चोरून घेऊ शकत नाही. आणि त्यामुळे ताणतणावाचं व्यवस्थापन हे स्वतःच स्वतःला करायला लागतं. तर असे स्वतःमध्ये छान आणि छोटा सोपा उपाय आपण बघितला होता की साधी आश्वासक वाक्य किंवा असे काही जादूमयी शब्द जर आपण उच्चारले तर आपला ताण कमी होईल. आणि म्हणून मी तुम्हाला असं म्हटलं होतं की काही वाक्य तुम्ही स्वतःचे स्वतःसुद्धा तयार करू शकता. तर आपला स्वतःचा ताण घालवण्यासाठी अशी काही शा साधी आश्वासक वाक्य तुम्ही स्वतःसाठी तयार करू शकता का असा विचार करायचा आहे. आणि तुम्ही अशी सुचवलेली, स्वतःसाठी निवडलेली वाक्य आम्हाला लिहून कळवायची आहेत. कारण कदाचित तुम्ही जी स्वतःसाठी आश्वासक वाक्य किंवा काही जादूमयी शब्द निवडलेले आहेत त्याच्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळू शकते आणि त्यांचं जे त्यांचे जे ताणतणाव आहेत ते दूर होण्यासाठी तुमच्या या आश्वासक वाक्यांची किंवा जादूमयी शब्दांची त्यांना मदत होऊ शकते. तेव्हा नक्की आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायचे आहेत. हे दोन्ही टास्क पूर्ण करायचे आहेत. आम्ही आपल्या प्रतिसादाची वाट बघत आहोत. धन्यवाद.